तर आज आपण एक अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी तांदळापासून मस्त असा कुरकुरीत, खुसखुशीत, चटपटीत असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी झटपट होणारा प्रकार आहे. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये एक अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून. त्यानंतर यामध्ये एक अर्धी वाटी मूग डाळ वापरायची आहे. आता हे सगळं चांगलं पाणी घालून स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तांदूळ आणि डाळ बुडेल इतपत पाणी घालायचं आणि एक अर्धा तास तसंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता अर्धा तास झालेला आहे आणि यातलं मी पाणी काढून टाकले. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि एकदम बारीक स्मूथ अशी याची पेस्ट करून घ्यायची. त्यामध्ये एक मी एक इंच आलं आणि एक हिरवी मिरची घालते टेस्टसाठी. आता इथे तुम्ही पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही, जसं आपण डोशाला बॅटर बनवतो ना त्या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचा आहे. डाळ आणि तांदूळ वाटताना त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत वाटायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टॅमॅटो, गाजर आणि कोथिंबीर घालायची आहे. ज्या तुम्हाला भाज्या आवडत असतील त्या तुम्ही यामध्ये वापरू शकता, म्हणजे मेथी वापरू शकता किंवा बारीक चिरलेला कोबी वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक पाव चमचा हिंग आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हे सगळं चांगलं असं एकजीव करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण साधारणतः एक पाव चमचा इनो घालणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये सोडा किंवा इनो वापरायचा नसेल तर तुम्ही घातला नाही तरी देखील चालेल, पण हा पदार्थ म्हणावा तसा जाळीदार आणि हलका होणार नाही. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे तवा मी ऑलरेडी तापत ठेवला होता. तवा छान असा तापलेला आहे, त्यावर तूप किंवा तेल पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं ते तव्यावर सोडायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही याला शेप देऊ शकता. आता बॅटर छान पसरून घेतलं की त्याला थोडीशी जाळी यायला सुरुवात होते. तर तुम्ही पाहू शकता इथे थोडी थोडी जाळी यायला सुरुवात झालेली आहे. यावर आता आपण झाकण ठेवू द्यायचं आहे. एक दोन मिनटं चांगलं असं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे आतल्या ज्या भाज्या असतील ते चांगल्या वाफवल्या जातील. तर दोन मिनटं झाल्यानंतर खालून चांगला परतून घेऊन दुसऱ्या साईडने देखील हा पदार्थ चांगला असा भाजून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम यावेळी मीडियम ठेवायची आहे. ज्यावेळी आपण बॅटर तव्यावर पसरवतो त्यावेळी गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची, म्हणजे पदार्थाला छान जाळी येते. त्यानंतर बॅटर जेव्हा पसरून होतं त्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम किंवा लो ठेवायची, म्हणजे खालून खरपूस असा हा पदार्थ भाजला जाईल. तर आता दुसऱ्या साईडने देखील छान असा हा पदार्थ भाजलेला आहे. काहीसा कुरकुरीत काहीसा खुसखुशीत असा हा पदार्थ लागतो. सॉससोबत चटणीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. गरमागरम नाश्त्याला खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि अगदी झटपट तयार होतो. तुम्हाला वाटल्यास तुम्ही आदल्या दिवशी डाळ आणि तांदूळ भिजत घालत ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी पटापट हा बनवू शकता. तर आता दुसरासुद्धा हा पदार्थ अशाच पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. बॅटर पसरून झालं की छान अशी जाळी येते. त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, त्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि छान अशा भाज्या वाफवून घ्यायच्या. त्यानंतर दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि उलटून दुसऱ्या साईडने सुद्धा हा पदार्थ छान असा खरपूस भाजून घ्यायचा. टिफिन असो किंवा नाश्ता असो त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. भरपूर भाज्या घालून हा आपण पदार्थ बनवतो, त्यामुळे एक पौष्टिक नाश्ता तयार होतो. तसेच हा पदार्थ तुम्ही विना सोडा किंवा विना इनोचा सुद्धा बनवू शकता. बघता बघता आता हा सुद्धा पदार्थ चांगला भाजून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, दिसायलाच नाही तर खायला सुद्धा खूपच मस्त लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि चॅनलला अशाच नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुम्ही पाहू शकता आतून आणि बाहेरून सुद्धा मस्त अशी जाळी सुटलेली आहे. वरून कुरकुरीत असा आणि आतून मऊसर असा हा पदार्थ तयार होतो. चवीला सुद्धा खूप छान लागतो. पुन्हा भेट.